आज ना शिलाईविषयी माहिती सांगण्यासाठी मी छोटासा ब्लॉग बनवलेला आहे, तर ते तुमच्यासोबत शेअर करते. तर लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर हे बघा, मी सर्वात आधी एक अस्तरचा म्हणजे साधाच ब्लाऊज होता जो स्टिचिंगला आलेला होता. हा जो मापाला ब्लाऊज होता ना, यानुसार मी मापं काढून घेणार होते सर्वात आधी ब्लाऊजचे. तर हे बघा, हा मापाला आलेला ब्लाऊज होता. शिलाई काम जर तुम्हाला शिकण्याची आवड असेल तर सर्वात आधी ब्लाऊजवरनं मापे कसे घ्यायचे हे परफेक्ट तुम्हाला शिकता आलं पाहिजे. यावरती सुद्धा मी एकदा एक व्हिडिओ बनवला होता, ब्लाऊजचे माप कसे घ्यायचे. तर हे बघा, गुंड्यांचा ब्लाऊज आहे. तर सर्वात आधी समोरून खालची आणि वरच्या साईडला मी गुंड्या लावून घेतल्या आणि बॅक साईडने ब्लाऊजची उंची मोजून घेतलेली आहे. यानंतर जो आय बनवलेला भाग आहे तर त्या भागाने आपण चेस्ट मोजून घ्यायची. तर सर्व मापे आधी छाती, कंबर, शोल्डर, मोंढा, पुढचा गळा, मागचा गळा हे सर्व आधी लिहून घ्यायचं वहीवरती आणि यानंतरच मापे मोजायला घ्यायची. तर हे बघा, कंबर मोजताना कधीही पूर्ण कंबर मोजायची. तर मी कंबरसुद्धा मोजून घेतलेली आहे आणि याचं पेपर कटिंगचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर ह्याच मापाची पेपर कटिंग होती ती त्या मागच्या व्हिडिओमध्ये जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला होता. यानंतर बाही लांबी आणि दंड घेरचा सुद्धा माप मी काढून घेतलं. या बघा, यानंतर मोंढ्याचं मापसुद्धा मी काढून घेतलेलं आहे. सर्व मापे काढून घ्यायची. जर तुम्हाला स्टिचिंगची आवड असेल ना तर तुम्ही जर मनातून केलं तर तुम्हाला नक्कीच येईल. तर तुम्ही प्रयत्न करू शकता. आधी साध्या टीप टाकणे, ब्लाऊजचे मापं काढणे यापासून जरी सुरुवात केली तरी चालतं. हे बघा, सर्व मी पेपर कटिंग करून घेतली आणि हा जो ब्लाऊज पीस होता ना, तर त्यांनी मला सांगितलं होतं की ब्लाऊज हा बसतो, पण किती प्रयत्न केले ब्लाऊज बसतच नव्हता. ह्या पूर्ण ब्लाऊज पीसावरती पेपर पॅटर्न बसतच नव्हते, कुठला तरी एक पार्ट राहतच होता. तर अस्तर ठेवण्यासाठी बसतच नव्हता कपडा. तर आणि खाली आपल्याला बाहीलासुद्धा होता. ज्यावेळेस बिना अस्तरची बाही असते तर त्यावेळेस जास्त कपडा लागतो, कारण आपल्याला हाताच्या तिथे सुद्धा फोल्ड करायचं असतं, बाहीसाठी जास्त बाही लागते आणि बाही ह्याची लांब होती, त्यामुळे खूप जास्त या ब्लाऊज पिसाने मला त्रास दिला. तर मग यानंतर मी म्हटलं जेवढं आहे तेवढं कटिंग करून घ्यावं आणि असंच अस्तरचा कपडा आणावा थोडाफार आणि तो खाली पट्टीला लावून टाकावा आणि बाकीच्या पट्ट्या, क्रॉस पट्ट्या, परत पायपिंग बनवण्यासाठी सुद्धा पट्टीला कपडा लागत होता. तर त्यासाठी म्हटलं आपण एक छोटंसं अस्तरच आणून याला नंतर ते हे करावं, जेवढं बसतंय तेवढं कटिंग करून घेतलं. आणि हे बघा, पूर्ण अशा प्रकारे पेपर पॅटर्न जेवढे बसत होते तर तेवढे ठेवून मी कटिंग करून घेतले.
जेवढं ब्लाऊजचं सोपं असतं तेवढं सोपं नाही, खूप मेहनत करावी लागते. आणि जर तुम्हाला आवड असेल तर मेहनतीला यश नक्कीच मिळतं. तर हे बघा, अशा प्रकारे मी सर्व जो ब्लाऊज पीस आहे तर तो पेपर पॅटर्न ठेवून कट करून घेतला होता. आणि यानंतर काही कपडे आले होते मला अल्टर करण्यासाठी, तर ते पण मी करून घेतले. आणि एक गाऊन होता ज्याची की आपल्याला उंची कमी कमी करायची होती, तर एक त्यांनी मापाला दिलेला होता आणि त्यानुसार त्याची उंची कमी करायची होती, तर मी दुसरा त्यासोबतच ठेवून घेतला आणि खालून जेवढा एक्स्ट्राचा होता तेवढं मार्किंग करून घेतलं. तर हे बघा, गाऊनची उंची कमी करताना कधीही कट करून टाकायचा नाही, खालून फोल्ड करायचा आणि जेवढं उंचीमध्ये आपल्याला कमी करायचं आहे तर तेवढं करून ठेवू शकता. आणि अशा प्रकारे हे बघा, मी गाऊनची अशी उंची कमी करून घेतलेली आहे. तर गाऊनची उंची कमी करण्याची ही एक सोपी पद्धत आहे. तर अशा प्रकारे मी आज जो तुम्हाला ब्लॉगचा व्हिडिओ शेअर केला तर तो कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय, टेक केअर.